धरणगाव शहरातील जळगाव रस्त्यावर विश्वकर्मा सहकारी सोसायटीजवळ वाईन शॉपचे दुकान प्रस्तावित आहे. मातोश्री नगरमधील महिलांनी या वाईन शॉपला विरोध दर्शवला आहे. तसेच या ठिकाणी वाईन शॉप नको अन्यथा मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा देखील रहिवाशांनी दिला आहे.
प्रशासन हाय हाय, नगरपालिका प्रशासन हाय हाय.
दारूचे दुकान बंद झालेच पाहिजे, बंद झालेच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. नगरपालिका प्रशासन, नगरपालिका प्रशासन, नगरपालिका प्रशासन, नगरपालिका नगरपालिका प्रशासन.
दारूचे दुकान बंद. तिथे जो आता प्रस्तावित आहे, म्हणजे अजून तुम्ही त्याला फायनल परवानगी वगैरे काही दिलेली नाही. तर आमची मागणी अशी होती सगळ्या रहिवाशांची, सगळ्या माता भगिनी सुद्धा सगळ्या तिकडे फिरायला जातात. शाळेचा स्टॉप आहे, म्हणजे महात्मा फुलेकडे जाणारे सगळे विद्यार्थी, त्याच्यानंतर बालकवी ठोंबरेकडे जाणारे सगळे विद्यार्थी, उर्दू शाळेत जाणारे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, सगळ्यांचा कॉलेजकडे जाणारे सगळे विद्यार्थी, लिटिल ब्लॉझम हायस्कूलकडे जाणारे सगळे विद्यार्थी आणि त्याच्यानंतर गुड शेफर्ड अकॅडमी कॉर्नरला आहे. म्हणजे अशा चारी पाची सगळे जे शैक्षणिक संकुल आहेत हे सगळे तिथून सेंटरला, म्हणजे सेंटर प्लेस ती आहे की तिथून सगळी सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होतात सगळे विद्यार्थी. तर हे जे सगळे विद्यार्थी किंवा महिलांचं बा गुरुवारच्या दिवशी बाजारात जाणं येणं आणि प्लस एस टीचा जो स्टॉप आहे सगळा तो थांबण्याचा, तर तिथे सगळ्या माता भगिनी माणसं सगळे ज्येष्ठ नागरिक सगळे तिथेच थांबतात. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या आजच्या घडीला जर आपण ते बघितलं तर ते सगळं म्हणजे त्या ठिकाणी बिअर बारला किंवा परमिट रूमला परवानगी मिळणं हे आपल्या दृष्टीने चुकीचं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे मागे सगळे रहिवास आहे आणि रहिवास म्हणजे सगळे जे आहेत सगळे आपल्या सगळ्या वर्गातले लोक आहेत, म्हणजे गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत, शिक शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, सगळ्या वर्गातले लोक आहेत तिथे, शेतकरी आहेत. आणि या सगळ्यांचीच अशी मागणी आहे की तिथे परमिट रूमला किंवा बिअर शॉपीला किंवा वाईन शॉपला तर तिथे परवानगी आपण देऊ नये. ही आमची पहिली समस्या आहे. दुसरी समस्या आमची अशी आहे, सांडपाणी आहे ॲक्च्युली आपण घराच्या पुढे काढतो, ते त्यांचं जे नियमानुसार आहे तर त्यांनी त्यांच्या पुढे काढायला पाहिजे. तर त्यांनी यांच्या घराकडे म्हणजे आता हे जे आमचे लोक आहेत सगळे बेलदार सर, कोळी सर, म्हणजे यांनी त्यांनी काय केलं, हे सगळं त्यांचं हॉटेलचं सगळं ते बेसिनचं पाणी ते सगळं यांच्या मा घराकडे काढून दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं म्हणणं असं आहे की ते नियमानुसार त्यांच्या त्यांच्या पुढच्या बाजूला जर त्यांनी काढलं तर आम्हाला त्याची काही अडचण नाही.
श्वासखड्डा बी केला तर काही अडचण नाही म्हणून
आणि हा आणि त्यांनी शोषखड्डाही केला तरी काही आपल्याला अडचण नाही, पुढे रस्ते आपल्याला झाला तर.
आणि साहेब त्यांच्या पाचशे फूट प्लाट आहे फक्त.
पण त्याच्यात असं झालं, ते चार हजार स्क्वेअर फूट प्लॉट आहे.
आणि
टाउन प्लॅनिंगमध्ये फक्त चारशे ते पा पाचशे स्क्वेअर फूट बांधकाम मिळतंय. आमच्या घरापासून जवळजवळ पंधरा मीटरचा रस्ता आहे. तो रस्ता जो आता ॲक्च्युअल दिसतोय फक्त पाच सहा पाच एक मीटरचा, म्हणजे पंधरा एक दहा पंधरा फूट रस्ता आहे. त्याच्यातही त्या रस्त्याचाही टाउन प्लॅनिंगमध्ये जो रस्ता आहे प- पंधरा मीटरचा, त्या रस्त्याचा थोडा विचार करावा, म्हणजे जेणेकरून असं अतिक्रमण होणार नाही.
म्हणजे तो जो रस्ता आहे ना, इकडून जळगाव रस्ता राज्य मार्ग आहे आणि मागे हिंगोणा जो आहे तो ग्रामीण ग्रामीण मार्ग आहे. म्हणजे पूर्वीचा जो जुना मेन रस्ता आहे हिंगोणा, तो हाच रस्ता आहे. आणि जर त्या रस्त्याचं आपण नियमानुसार बघितलं तर पंधरा पंधरा मीटर त्यांनी सोडून मगच बांधकाम करायला पाहिजे, पण त्या नियमाचं काही तिथे पालन झालेलं नाही आहे. तर ते आमची अशी म्हणजे आमची अशी मागणी तुमच्याकडे की जे नियमानुसार असेल, शासकीय नियमानुसार, ते आपण त्या ठिकाणी करावं. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, आता मुरुम म्हणजे आता टाकणं सुरू झालेलं आहे तिथे ॲक्च्युली, पण त्या ठिकाणी रस्ते आणि गटारी या आमच्या मातोश्रीनगरच्या काही भागामध्ये, म्हणजे गटारी तर सर्वांच्याच बाकी आहेत आजपर्यंत, तर त्या गटारींचं जे सगळं सांडपाणी आहे तर ते नाल्यात निघायला पाहिजे नियमानुसार, आपलं जे पुढे जो नाला येतो तर त्याचं एक जर आपण इंजिनियर साहेबांना पाठवलं तर सगळ्या गटारींचं पाणी एका ठिकाणी कुठे काढता येईल बुवा आपल्याला, तो एक आपल्याला फ्लो काढावा लागेल आणि त्यानुसार आमच्या गटारी आणि रस्ते जे राहिलेले आहेत ते मार्गी लावावे अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
परवानगी दिलेली आहे त्यांनी, बांधकामाला दिलेली आहे परवानगी.
बरोबर.
आता ते काय व्यवसाय करतील ते अजून त्याच्यात प्रस्तावित नसतं विषय.
बरोबर.
मग त्यांच्याकडनं आता बिअर बार वगैरे जे काय परमिशन वगैरे त्यावेळेस ना हरकत दाखला नगरपालिकेला येतो. त्याची फक्त नगरपालिकाच देते परमिशन असं नसतं, त्यांना राज्य उत्पादन शुल्क विभाग असतो की नाही, हां,
आम्ही फक्त त्यांना ना हरकत देऊ की तुम्ही हे जी प्रॉपर्टी ही वापरू शकतात या कामासाठी, बाकी परवानगी देणं वगैरे हे उत्पादन शुल्काचं काम आहे.
ते शासनाकडनं ते परवानगी त्यांना घ्यावं लागतात. तर आपण आपल्याकडे जेव्हा त्यांचा प्रस्ताव येईल त्यावेळेस आपण पेपरला नोटिफिकेशन देतो.
बरोबर.
आपल्या नोटीस बोर्ड आहे ऑफिसला, इथं लावू शकतो. कुणाच्या काय हरकती आहे त्या हरकती आपण मागून घेतो.
बरोबर.
तुमचे आलेल्या अर्जाचा विचार करता येईल त्यांना, तसं आपल्याला कळवता येईल त्यावर.
हो हो. मग ही हरकत त्यावेळेस ग्राह्य धरली जाईल आपली.
हा, त्यावरच करायचं आहे.
बरोबर.
अजून आपल्याकडे त्यांचं काहीच आलेलं नाही तर आपण कसं ॲक्शन घेणार त्यांचं असं.
बरोबर.
ते काय करतात?
म्हणजे साहेबांचं म्हणणं असं आहे की अजूनपर्यंत तिथे त्यांचा परवानगीसाठी अर्ज आपल्याला आलेला नाही की आम्हाला काही बिअर शॉपी सुरू करायची आहे का परवानगी.
हां, आलेलं नाही आहे, करायची त्या असं
ज्यावेळेस येईल त्यावेळेस पेपरला नोटिफिकेशन होईल की कोणाच्या हरकती आहेत असं म्हणून,
नोटिफिकेशन मग त्या
हरकती मागवलं जाईल ना.
आणि मग ज्यावेळेस हरकती मागवल्या जातील त्यावेळेस आपली ॲक्च्युली आपण आधीच देऊन ठेवलेली हरकत आहे, त्याच्यामुळे ती आपली ग्राह्य धरली जाईल बुवा असं.
हरकत मागवली जाते, दिलेली आहे. असं.
काय?
आणि तुमच्या रस्त्याचा झाला विषय, तिथला रस्ता जो आहे तो आता नवीन मला वाटतं तो पंधरा मीटरचा रस्ता आहे ना, पंधरा
हां, पंधरा मिनिट.
हो हो
हो, पंधरा मिनिट.
मीटरचा रस्ता आहे. त्याच्या आजूबाजून आता जे आपण रस्ते प्रस्तावित करतोय त्या एरियात आता ते सिमेंटचे वगैरे,
हो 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 हो
हां, बरोबर.
त्यावेळेस ते अतिक्रमण वगैरे ते काढता येईल आपल्याला त्यावेळेस सगळं.
हो
आणि आता सर्वसाधारण माणसांची कशी मानसिकता पुढे पुढे सरकत जातो इथं धरणगाव शहराचं
हो हो
तुम्ही पुढे सरण्यापेक्षा वरती बांधा ना, तुम्हाला बांधायची तर वरती बांधा.
नाही सर, त्यांचा प्रॉब्लेम काय
नाही त्यांचा
रस्त्यावर
एकच पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
एक मिनिट, ते बेसिनचे पाणी मागे त्याच्यात पर्याय असं करता येईल, त्यांच्या जागा चार हजार स्क्वेअर फूट जागा आहे, त्या जागेवर.
हा, थांबा, सांगतो ना, ते पण सांगतोय.
आज आमच्या धरणगाव नगरातील मातोश्रीनगर येथील सर्व आमचे रहिवासी माता भगिनी यांच्यातर्फे आज धरणगाव नगरपालिका प्रशासनाला आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मातोश्रीनगर लगत असलेल्या रोडावर प्रस्तावित बियर बार किंवा परमिट रूम आहे असं आम्हाला समजलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तिथे आमच्या कॉलनीला आणि आमच्या सर्व माता भगिनींना होणारा त्रास, त्याच्याप्रमाणे शैक्षणिक संकुल असल्यामुळे, रेल्वे स्टेशन असल्यामुळे तिथे त्या ठिकाणी परमिट रूम बियर बार प्रस्तावित करू नये अशी आमच्या सर्व माता भगिनींची त्या ठिकाणी मागणी होती. त्या मागणीचं निवेदन आम्ही प्रशासनाला दिलेलं आहे. दुसरी आमची मागणी होती की त्या ठिकाणी एक जे हॉटेल आहे त्या हॉटेलचं जे सांडपाणी आहे त्यांनी त्यांच्या हद्दीत ते करावं, इकडे रहिवासींकडे ते हॉटेलचं सांडपाणी सोडू नये, ही आमची एक दुसरी मागणी होती. आणि तिसरी आमची एक मागणी जी होती तर त्यामध्ये आमच्या मातोश्री नगरातील राहिलेले जे प्रस्तावित रस्ते आणि गटारी आहेत, ज्याच्यामुळे आम्हाला या पावसाळ्यामध्ये आम्हाला खूप समस्यांचा आम्हाला सामना करावा लागतो, अक्षरशः लोक त्या ठिकाणी पडतात. तर ही एक मागणी आमची होती की त्या ठिकाणी रस्ते प्रस्तावित करावे. तर त्या अनुषंगाने आम्ही आज प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला प्रशासनाने माननीय पारधी साहेबांनी असं सांगितलेलं आहे की त्या ठिकाणचे रस्ते हे यांचं टेक्निकल सेक्शनला पाठवलेलं आहे आणि लवकरच ते रस्ते प्रस्तावित होतील. आणि आमच्या ज्या उर्वरित दोन मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये देखील प्रशासन हे सकारात्मक आहे आणि त्यांनी आमच्या मागण्यांची त्या ठिकाणी दखल घेतलेली आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
झालाच पाहिजे. आमच्या भोवतेवळ्यामध्ये मुलांना खूप त्रास आहे पुढे चालून, आणि ते नाही बंद झालं तर काहीतरी कारवाई करावं लागणार आहे आम्हाला. तुम्ही लवकरात लवकर काहीतरी त्याच्यावर ला- निवेदन लावा आणि त्याच्यामुळे ते बंद आम्ही महिला काही थांबणार नाहीत. मग आम्ही पुढे काही ना काही करू. मग आमच्या महिलांचा पूर्ण पाठिंबा आहे आम्हाला आणि आमच्या दादांचा त्यांचा दोघांना पाठिंबा आहे. या पाठिंबाचे तुम्ही तो याचा निर्णय घेतला तर ठीक आहे, नाही तर आम्हाला काही ना काही पुढे पाऊल उचलावं लागेल, उपोषणाला बसावं लागेल आम्हाला.